हाय मित्रांनो, सहा वाजून वीस मिनटं झालेली आहेत आणि मी येलेली गाई पुढं आलती, त्यामुळे मग मी तिला आणाय गेलतो. आता आलो घेऊन, गुरं फिरं बांधून झाल्यात. अनुभवाची गुरं आमच्या मागं मागच होती, सगळं बांधून खटाखट टाकाटकमध्ये झालंय. म्हणलं मस्तपैकी व्हिडिओ काढावं. औषध आणलं, रोप फवारून घेतलंय मस्तपैकी. तर रिझल्ट काय येतो हे बघायचं आहे. तीनशे रुपयाचं औषध आणलं होतं, रिझल्टवर लक्ष आहे आता. ते म्हणला काळं भांगर कांदा होत्या ना चौका असाही रिझल्ट आला दोन दिवसात, तीन दिवसात, दोन तीन तीन दिवस लय झालं तो आणि फवारला रिझल्ट आहे. बघू आता काय रिझल्ट येतोय, दिसन दोन तीन दिवसात. मग तुम्हाला रिझल्ट आला की धावणार मी, आणि नाही रिझल्ट आल्यावर मग काय उपयोग नाही म्हणायचं, त्यांनी गंडिवलं म्हणायचं आपल्याला. असं होतं उघडं उघड विषय. आणि आमचा अनु मला वाटतं सुगरट ठेवायच्या नियोजनमध्ये दिसतोय. आत खडबड खडबड वाजते. गुरं आमच्या मागं मागच होती. मी तिकडेच व्हिडिओ चालू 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 करणार होतो, पण काय विषय झाला माहिती आहे का, गुरं मागं होती अन्नाची न म्हणलं कुठं शिरले दहानात, परत तिथं रोप टाकले, इथनं काठाडन उठ टाकून पलीकडे गेली. त्यामुळं मग म्हणलं कामाच्या ठिकाणी आपला व्हिडिओ बंद, जिथं काम नाही तिथं चालू, काम झालेलं सांगायचं, विषय संपला. आणि मग एवढं केलं, करून फिरून मागाशी घेतलं मस्तपैकी. दुपार काय काम नव्हतं, दुपार निवांत होतो. आणि आज संध्याकाळी दहीहंडी हाय करमाळ्यात, बघू चाललंय जायचं नियोजन संध्याकाळच्याला. पोरं पोरं इसल्या येतो म्हणला इशाल शेठ. आणि हो काही गाय आहे का नाही ते जरा जास्त बायांना मारामारी करते, काय तिचं कळानाच आहे गणित. हो मला नाही डापरत आता, मग एक दोन बाहेर धरल्यापासून मला नाही लय वसा वसा करीत आहे. अनुभवाचाच नियोजन, अनुभव काय अजून बाहेर आला नाही, त्याची तुम्ही नोंद घ्यावी. आणि आणखीन आधी काहीतरी करते ते वाटतं घरात होते. इरबळ खेळू खेळू लय हसली इरबळ, काय सांगा आणखी आधी आणि संग्राम काय खेळत होती काय नाही, हा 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 हाच करीत होती. मग कुठं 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 कॅनपाट बी आहे मित्रांनो रोपात. कॅनपाट एका एक दिवस उद्या नाही तर काय होतंय माहिती आहे का, कॅनपाट त्यातलं गवत काढायचं काय नाही, वलय रान ही हो काही मागचंच वाळलं नाही माळरान, ती काळ्या मातीचं रान आहे. मग ती जर काढाय गेलं तर ती दबलं जाते खाली पाय, आणि पाय दाबला गेला की मग माझं म्हणणं आहे दोन दिवस नाही पाऊस आल्यावर घे त्यातलं काढून तंतवाडा करून घ्यावा लागेल. जळले भरपूर, त्यात काय वांदा नाही. पण दोन दिवस जर नाही पाऊस आला आज उद्या परवा दिवशी मग त्यातलं काढावं लागेल गवत. हाय मधी नाही वरच्या साईडने एक, आणि ह्याकडे सारात वरच्या साईडला एक आहे, आणि कुठं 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 हाय तेवढं ओके क्लिअर करून घेतलं म्हणजे आपण ओके झालो म्हणायचं, असा विषय आहे.
गावात कीर्तन आहे, मला वाटलं कोण इतकं मोठ्याने कावाला करते, गावातल्या कीर्तनाचा आवाज येतोय. मी म्हणलं कोण बोलतंय काय, कोण नाही, गावातला विषय आहे काहीतरी. आणि असा विषय आहे. आणि आपल्या तुरीचं बघा कसं मस्त झालं नादभरीमध्ये शेंड खोडून घेतल्या, त्याचं हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आलाय आपल्याला. भरपूर नव्हती फुटली तुरीला, आधी पंधरा होत्यात आता वीस झाल्या त्या जागा, म्हणजे डबल एक पटीने वाढलंय त्यात, म्हणजे वाढ फुटवून क्षमता. जेवढं शेंड तेवढं शेंगा जास्त लागणार, त्याला फुलं जास्त लागणार, असा विषय आहे. आहे ना आबा आता पेते चहा फी सुग्रास फिग्रास टुत्यान, काय विषय नाही मित्रांनो, हेच चाललंय आमचा अनुभवाचा. हो का, तेव्हा तिकडं बुचाड दिसतात का कालेली वाटेच्या कडेला, तिकडे काढाय उडी सुरू केला त्यांनी. इथलं निम्मं झालंय, इथं थोडं राहिले वड्याच्या साईडला. आणि माळाच्या कडेच तुकडं काढलेलं तुम्हाला मी सांगितलं ते, इथं काढायला सुरू केले त्यांनी आज. त्यांचं चालू झालं डिगे डिगे काम. त्यांचं कसं आहे माहिती आहे का, पाच सहा माणसं घरची, त्यामुळं चालू केले त्यांनी. आपदायला माणसं असले की होतं काम पटापटा, एका दोन माणसांनी नाही काम रेट, सोपं नाही काढायचं. चालू आहे असंच नियोजन मस्तपैकी, काय नाही मित्रांनो. आणि अन्नाची शे शिवरीची इथं वाढ खुटली काय बा, जागेवर हाय चांगली, कसं होतंय काय माहिती आता. इथल्या रोपातलं गव्हात जरा जळानाच आहे, तीच औषध आहे, पण काय झालंय काय माहिती नमुना. तुम्हाला सकाळी विषय सांगितलं तसं झालंय. आणि हाय तर ती घरी सगळी बसल्या ते. आणि असा असा दिवस मावळायला लागला हो. गणपतीचं नियोजन करायचं, ती घराचा अनुभवाच्या मागचा कोपरा दिसतोय का, त्याला चिटकून घ्यायचंय. आणि चिटकून बिलही नाही घ्यायचं, परत खिडक्याचं पाणी तयार पडाय नको, थोडं थोडं इकडे तुटून घ्यायचंय. आणि पुढच्या साईडला थोडं मला वाटतंय कट्ट्यावर बसायला माणसाला बरं पडेल जरा, म्हणून तिथं जरा घ्यायचंय महाग सरून थोडं. म्हणजे कसं आहे माणसाला बसायला ब बसायला भेटलं पाहिजे, अशा दृष्टिकोनातून चाललंय नियोजन मित्रांनो जरा. आणि वहिन्या वहिनींना आद्यावर ना अंकीवर जरा तापलेलं दिसते ते मला काल ऐकायचं. पोरं काय बी कुठं ना करते मित्रांनो, घरचे तरी कवर सहन करते सांगा बरं तुम्ही. हो असा विषय आहे का नाही? हां, काय झालं नाही इथं असं मोठं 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 गावाताला बी काय व्हाय नाही लागले बरं इफेक्ट व्हायला थोडा थोडा.
हो का, असं झालंय, लागलंय पण तसली मिरची आहे ती काय जळायला दिसा नाही. रान मिरची आहे. आमचा डिपू वाजतोय मग आणि डिपू मस्तपैकी चालू आहे. आणि रानातनं रानातला काय विषय नाही मित्रांनो, रानातला विषय म्हणजे खोल झालाय. पाऊसच येत आहे मग होतोय जरा खोल, काय करावं आता. हम्म. अशा प्रकारे. आणि इकडे बी भरपूर प्रमाणात आता बारक्या गावात मोठं व्हायला लागले. हे काढलेलं गावात आहे बघा इकडे, हे गावात सगळं काढलेलं आहेत, बारक्या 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 टिकले यायला लागल्यात आता, टिकली न हुकली असं झालंय. आणि काय नाही विषय म्हणजे बाकीचं काय नाही मित्रांनो. हो का पायात, हो का दिसली का आबा चप्पल घालतोय, माझ्या चप्पलाचा बंद तुटलाय कालच्या धरणं, बंद तुटलाय, पण आता ती न्यावं लागेल करमायला त्याचा बंद जोडायला. काय सकाळी गेलो पण लक्षात राहील नाही. मला वाटतंय आता उद्याच बघू, नाही तर संध्याकाळी तर काय विषय नसेल, दहीहंडीमुळे सगळं जाम असेल. बघू आता उद्याच न्यायचं नियोजन चाललंय, गेलं कोण तर जायचं आणि यायचं तेवढं काटा नियोजन करून बघू कसं होतंय काय. आणि म्या राऊंड अप मारलेलाचा काय परिणाम झालाय पिवळं पिवळं व्हायला बरं का, काय होतंय काय माहिती. आणि ह्या बांधायला लागले हो काय, ही उभा बांधा असाच तो का तिथवर ती लिंबाची दोन झाडं दिसतात का हसपाहिजे तिथवर, ह्या मधल्या बांधा पतवर तुम्ही मधला बांध माहिती तुम्हाला तिथवर पलीकडे अन्नाचं आहे आमच्या तिथवर मारलंय, वर बी मारलंय, पण आता इकडे आता ह्या खाली बांधलंय मारलंय, पण ते जरा एक दिवस लेट मारलंय जळण इकडं लागलंय पिवळं पडाय आता मस्त मॅगी. आणि काम मस्त आलेत बरं का मित्रांनो, पण काय झालंय पावसाने अडकून पाडले ते. ह्यात ह्या रानातला अजून नाही उडीत काढा आला, पण ते खाल्ल्या तुकड्यातला आलाय. त्यांना दोन दिवस झालं माणसं सांगितलं, पण हे पावसाचा भरवसा नसल्यामुळे सगळं रखडून पडलंय, असा विषय बघा, बाकीचं काही नाही. आणि आज झाले जरा निर्मळ वातावरण, हो का वरी बी काय ढग नाहीत काय नाहीत काय नाहीत असं झालंय. असं फ्रेश वातावरण झाल्या बरं वाटतं जरा जीवाला, जीवाला बरं वाटतंय असं.
आणि काय नाही मित्रांनो, विशेष एवढंच. मला विशालने मागाशी केला होता फोन, पण मी नव्हतो तिकडं वर गेल्यामुळं. विशाल गेला घरी निघून वाटतं. जाऊन द्या, त्याला बी काहीतरी काम असेल, जे त्या ज्याच्या त्याच्या कामात असतं, एवढं काय विषय नाही. आणि आपलं रोजचं डेली सांगा सांगायचं काम चालू आहे, असाच विषय असाच काय, त्यात काय वादा नाही. आणि आपलं काम बंद पडत नाही, बंद पडून बी देणार नाही. आणि असंच आपण काम करत राहू, व्हिडिओ काढत राहू, टाकत राहू, तुम्ही सपोर्ट करीत राहा, काय अडचण नाही. बाकीचा काय विषय नसतो आपल्यात, चांगलं चांगलं दावायचं, काय नाही बाकीचं काय नाही. चला करतो व्हिडिओ एंड. सकाळच्या भागात काय नवीन असलं तर दावून दावण्याचा प्रयत्न होईल, नाही तर आपलं डेली रुटीन चालू आहे आहे ते दावायचं. काय नवीन जर असलं तर दावणार हमखास. चला बाय बाय, रामकृष्ण हरी, भेटू सकाळ.